नमस्कार, मी कृष्णा गदादे, Kan Biosys प्रतिनिधी. आज आपण काजळा गावामध्ये आलेलो आहेत. अ, तर हा जो खरबुजाचा प्लॉट आहे तो आत्ता ब्याऐंशी दिवसात झालेला आहे. तर त्यांनी ते अ, सुरुवातीला लावताना बियाणं लावलेलं आहे आणि आत्ताच्या कंडिशनला त्यांनी आपलं टी बी टू वापरलेलं आहे. तर आपण अ, त्यांनाच विचारू की टी बी टूचं नेमकं अ, त्यांना रिझल्ट कसे आले. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. दादासाहेब वशिष्ठ डोंगरे.
अ, आपण टी बी टू वापरलेलं किती दिवस झाले आता?
तरी दहा दिवस झाले असतील.
अ, ठीक आहे, तुम्हाला कसा वाटला रिझल्ट त्याचा, काय वाटतं?
नाही, रिझल्ट भारी आहे, कारण अगोदर साईज बारीकच दिसत होती, पण टी बी टू वाट वापरल्याच्या नंतर साईज चांगली झाली त्याची. मला असं वाटत नव्हतं की याची साईज होईल म्हणून.
अ, तुम्ही Kan Biosysचे बाकीचे उत्पादन वापरलेत का किंवा तुम्हाला त्याचा पण रिझल्ट कसा वाटतो, जसं की निमॅस्टिन, ट्रायको कॉम्बॅट किंवा आपलं मुळीसाठी जे मायकोझूड येतात ते वापरतात?
नाही, हां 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 वापरतो ना मी. रिझल्ट चांगले.
अ, तर आपण अ, हे जे वापरले टी बी टू ह्याचे तुम्हाला रिझल्ट चांगले आले, तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
बाकीच्या शेतकऱ्यांना वापरायचं सांगू ना आपण, कारण रिझल्ट भारी आहेत. मला तर अनुभव आलेला आहे चांगला याचा.